Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अय्युब खान अहमदुल्ला खान पठाण यांची प्रोफाईलनुसार टीमने मानद डॉक्टरेट पुरस्कारासाठी निवड केली आहे. अय्युब खान पठाण यांचा कठोर परिश्रम आणि समर्पणाची दखल घेण्यात आली आहे. त्यांची अपवादात्मक कामगिरी दुर्लक्षित राहिली नाही आणि त्यांनी समाजात महत्त्वपूर्ण योगदान दिले याची दखल घेऊन त्यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात करताना त्यांच्याविषयी म्हटले आहे की, उत्कृष्टतेसाठी तुमची वचनबद्धता प्रेरणादायी आहे आणि ती इतरांसाठी एक उच्च दर्जाची स्थापना करते. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि कर्तव्याच्या पलीकडे जाण्याची तयारी ही तुमच्या व्यावसायिकतेची आणि तुमच्या दृढ कार्यनीतीची साक्ष देते. तुमचे योगदान समाजासाठी अमूल्य आहे आणि तुमचा सन्मान करताना आम्हाला आनंद होतोय. तुम्हाला हे कळवण्यात आनंद होत आहे की आम्ही तुम्हाला मानद अय्युब खान पठाण यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. डॉक्टरेट पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Castle of Art Theatre, Faridabad, Delhi N C R येथे होणाऱ्या आमच्या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित करत आहोत, असे doctor C P Yadav, Magic Book of Record Magic and Art Atak युनिव्हर्सिटीचे संस्थापक, नोंदणीकृत कार्यालय, फरीदाबाद, हरियाणा यांनी कळवले. सन्मानाची मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
तर अ, सर्वप्रथम अ, सर तुमचा परिचय.
मी पठाण अय्युब खान अहमदुल्ला खान, मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि माझे संपूर्ण मराठवाड्यामध्ये विविध नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत आणि ग्रामीण भागामध्ये केंद्र व राज्य शासनाचे विविध प्रकल्प चालतात.
अच्छा, ही जी तुम्हाला डॉक्टरेट अ, ची पदवी देण्यात आली, म्हणजे अ, नेमकं थोडं आमच्या प्रेक्षकांना थोडी त्याच्याबद्दल माहिती, पदवी तुम्हाला देण्यात आली आणि ती
मला ही Magic Book of Record and Art University यांच्या माध्यमातून समाजामध्ये मी जे काम करतो या सामाजिक कार्याची दखल घेऊन आणि सामाजिक क्षेत्रातून यांनी मला डॉक्टरेट ही पदवी प्रदान केलेली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे एन सी आर परिसर, फरीदाबाद, दिल्ली या ठिकाणी कार्यक्रम समारंभामध्ये येऊन मला पदवी प्र- अं, देण्यात देण्यात येणार आहे.
अच्छा. ठीक. ही पदवी देण्यात आली. अ, बरं अय्यूब सर, हे सांगा की तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये हे जे काम करता, काम आहे, तर अ, आमच्या प्रेक्षकांना हे सांगा की हे काम करता वेळेस म्हणजे तुम्ही कशा प्रकारे या सामाजिक क्षेत्रात कशा प्रकारे काम करता?
मी सन दोन हजार दोन पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विविध ग्रामीण व शहरी भागामध्ये गोरगरीब जनतेला कसा शासनाचा लाभ मिळवून देता येईल यासाठी शासनाच्या अधिकृत योजना ज्या आहेत त्या योजना निविदेद्वारे मी शासकीय प्रकल्प सल्लागार नियुक्त होऊन सदरील कामं करून देतो.
योजना शासनाच्या. अच्छा.
याच्यामध्ये आज जवळपास संपूर्ण मराठवाडा व विदर्भ या भागामध्ये माझे जवळपास रमाई घरकुल किमान सव्वीस हजार घरकुलांचं काम चालू आहे, विविध नगरपालिकेमध्ये, विविध नगरपंचायतमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये.
अच्छा. अच्छा. म्हणजे ज्या काही योजना आहे ग्रामीणमध्ये, शहरी भागामध्ये, त्या योजना अं, म्हणजे लोकांना, अं, नागरिकांना त्याची माहिती देणे, यांना ते त्याचं मिळवून देणे त्यांना.
हा, या योजनेचा प्रचार व प्रसार करणे, या योजनेच्या माध्यमातून ज्या लोकांनी आजपर्यंत त्या योजनेचा लाभ घेतलेला नाही अशा लोकांचा शोध घेणे, शोध घेऊन त्यांच्याकडून ते संबंधित योजनेचे विहित प्रस्ताव भरून घेणे, प्रस्ताव घेऊन शासनाकडे सादर करणे, मंजुरी मिळवणे, मंजुरीनंतर प्रत्यक्ष त्या लाभार्थ्याकडून त्या योजनेमध्ये अनियमितता होऊ नये म्हणून काम करून घेणे, एवढं पारदर्शक काम आमच्या एजन्सीद्वारे केलं जातं.
अच्छा. अच्छा. म्हणजे एक जनजागृती सुद्धा आणि अ, ज्या नागरिकांचं जे हक्क आहे ते त्यांना मिळवून द्यायचं काम करतो.
हा, मिळवून द्यायचं काम मी स्वतः जवळपास पंचवीस वर्षापासून करतो.
अच्छा.
हा
तर ही पदवी त्यानिमित्त तुम्हाला म्हणजे दखल.
हा या कार्याची दखल घेऊन समाजामध्ये मी जे समाज उपयोगी, लोकोपयोगी, गोरगरिबांच्या फायद्यासाठी जे काम करतो या कामाची दखल घेऊन Magic Book of Record and Art University यांनी मला डॉक्टरेट ही पदवी प्रदान केलेली आहे.
अच्छा. डॉक्टरेट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.